तर आजचा दिवस समस्त मुंबईकर आणि महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे. याचं कारण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यातलं मतदान आज होत आहे. पाचव्या टप्प्यामध्ये आठ राज्यातल्या एकोणपन्नास जागांवर सुद्धा आज मतदान पार पडतंय. मुंबईसह राज्यातल्या तेरा लोकसभा मतदारसंघातील दोनशे चौसष्ट उमेदवारांच्या भविष्याचा निर्णय आज होणार आहे. मुंबईतल्या सहा मतदारसंघात मोठ्या लढती आहेत. एकीकडे भाजप ठाकरेंसाठी पाचव्या टप्प्यातील लढाई प्रतिष्ठेची मानली जाते. शेवटच्या टप्प्यात पियुष गोयल, उज्ज्वल निकम, अनिल देसाई, अरविंद सावंत, श्रीकांत शिंदे यांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. उद्धव ठाकरेंसमोर आजची लढाई ही अस्तित्वाची ठरणार आहे. त्यामुळे मुंबईकर कोणाच्या पारड्यात आपलं मत आज टाकतात हे पाहणं औत्सुक्याचं असेल. देशात आठ राज्यातील एकोणपन्नास जागांसाठी मतदान पार पडतंय. रायबरेलीमध्ये राहुल गांधी यांची प्रतिष्ठा सुद्धा पणाला लागलेली आहे. तर अमेठीमध्ये स्मृती इराणी यांचं भवितव्य हे अमेठीकर ठरवणार आहेत. मुंबईतल्या सहा तर ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे या मतदारसंघात मतदार राजा आपला हक्क बजावणार आहे. या उमेदवारांचं भवितव्य आज ईव्हीएम मध्ये बंद होणार आहे. आजचा महत्त्वाचा दिवस असणार आहे. तेरा ठिकाणी मतदान पार पडतंय. मुंबईतल्या सहा जागा आणि त्याबरोबरीनं इतर सात ठिकाणी हे मतदान पार पडत असताना सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय. या ठिकाणी अंबानी कुटुंबीय सुद्धा मतदानासाठी उतरतायत. अनिल अंबानी हे सुद्धा आता मतदानासाठी दाखल झालेले आहेत. तेव्हाची ही थेट दृश्य आपण बघतोय. अगदी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. अधिक माहिती या सगळ्या संदर्भातली आपण घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, तसंच देवेंद्र कोल्हटकर असणार आहेत, भाग्यश्री प्रधान सुद्धा आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी सागर कुलकर्णी यांच्याकडे जात आहोत. सागर, नेमके तुम्ही कुठे आहात आणि काय सध्या वातावरण पाहायला मिळतंय, कारण जस्ट सुरुवात झाली आहे मतदानाला.
मी सध्या शिवाजी पार्क दादर परिसरामध्ये आहे. सकाळी इथे मतदान केंद्रावर तशी फारशी गर्दी नाही आहे, पण दुसरीकडे याच भागामध्ये उज्ज्वल निकम हे जे यावेळेस भाजपाचे उमेदवार आहेत त्यांच्या निवासस्थानापाशी आहे. काही क्षणातच उज्ज्वल निकम इथून निघतायत. ते पहिल्यांदा सिद्धिविनायक गणपतीला जात आहेत, गणरायाचं दर्शन घेऊन त्यानंतर मतदान करणार आहेत. गणपती बाप्पाला साकडं निकमांचं असणार आहे की जे आपली स्वतःची मागणी आहे ती देवासमोर मांडली जाईल. पण मुळात देवबाप्पाबरोबरच मतदार राजा आज महत्त्वाचा असणार आहे, कारण की तोच ठरवणार आहे की कुणाचा विजय करायचा आहे आणि कुणाचा पराभव करायचा आहे. प्रज्ञा, आपणास माहीत आहे की मुंबई, दक्षिण मध्य मुंबईमध्ये एक महत्त्वाचं केंद्रबिंदू आहे आणि त्याच्यामध्ये यावेळेस लढत आहे ती धनुष्यबाण विरुद्ध मशाल, म्हणजे शिवसेना एकमेकांच्या विरोधात इथे उभी ठाकलेली आहे. आणि यावेळेस चुरस आहे ती राहुल शेवाळे यांच्या विरुद्ध अनिल देसाई या दोन लोकसभा मतदारसंघातले प्रमुख उमेदवार असणार आहेत. तसंच वंचितने देखील इथे उमेदवारी दिल्याचं दिसून येतं. या सगळ्या परिस्थितीमुळे आता लक्ष आहे की नेमकं आज मतदान मुंबईत किती होणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मुंबईतलं तापमान वाढतंय, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मतदानाचा टक्का वाढेल यासाठी शासकीय यंत्रणांवर तसंच वेगवेगळ्या सामाजिक, राजकीय, चित्रपट क्षेत्रातल्या कलावंतांनी आवर्जून आवाहन केलेलं आहे. पण मुंबईकर नेमके किती मतदानासाठी उतरत आहेत हे पाहणं आज औत्सुक्याचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच सागर, तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट घेणार आहोत, मात्र त्याबरोबरीनं आता थेट जाणार आहोत देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे. देवेंद्र, सध्या तुम्ही कुठल्या मतदारसंघात आहात आणि कोणाची प्रतीक्षा आहे?
प्रज्ञा, यावेळी मी उत्तर मध्य मुंबई जो लोकसभा मतदारसंघात आहे आणि तिथल्या वांद्रे इथल्या एका मतदान केंद्रावरती आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता की मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. मतदार राजा जे आहे, मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी आता हळूहळू मतदान केंद्रावरती जे आहे ते यायला सुरू झालेली आहे. उत्तर मध्य मुंबई हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने वर्षा गायकवाड महाविकास आघाडीच्या उमेदवार आणि महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्यामधली थेट लढत होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचा हा पाचवा टप्पा आहे आणि खास करून मुंबईमधल्या सहा जागांवर मतदान होत आहे. मुंबईतल्या या सहा जागांवरती संबंध देशाचं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे, कारण महाराष्ट्रातली गेल्या पाच वर्षातली जी काही सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आहे आणि त्यामध्ये मुंबईचं जे महत्त्व आहे आणि त्यामुळे आता मुंबईमध्ये नेमकं काय होतं याकडेच सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबईकर मतदार जो आहे तो कोणाच्या पारड्यात मत टाकतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. या ठिकाणी आपण पाहतोय की आता मुंबईकर आणि वांद्रेकर जो आहे तो मतदार आता मतदान केंद्रावरती येऊ लागलेला आहे. मतदानाच्या रांगा लागताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. मतदानाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता नेमकं हे मतदान जे आहे ते कोणाच्या पारड्यामध्ये जाणार, मुंबईकरांचा नेमका कौल काय आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये आता हळूहळू मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी बाहेर पडतात आहे. सगळीकडेच मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र उत्तर मध्य मुंबईमधली ही जी लढत आहे वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम यामध्ये आता मतदारांचा काय कौल असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच, आणि थेट आपण जाणार आहोत ठाण्यामध्ये. प्रत्येक अपडेट आपण आमच्या सर्व प्रतिनिधींकडनं जाणून घेत आहोत. भाग्यश्री, ठाण्यामधली काय स्थिती आहे? ठाणेकर बाहेर पडायला सुरुवात झाली आहे का?
ठाणेकर आत्ता बाहेर पडायला हळूहळू सुरुवात होते. प्रज्ञा, मी आहे आत्ता ठाणे.
एवढंच आवाहन करणार आहोत की आपल्या हृदयात असलेल्या भगवंताला विचारा की योग्य उमेदवार कोणता आहेत, अशा योग्य उमेदवार योग्य उमेदवाराचा आपण काय करा, त्या ठिकाणी आतल्या हृदयस्थ भगवंताला विचारून आपण त्या त्या ठिकाणी त्या उमेदवाराला उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान देऊन यांनी भारताचं भवितव्य घडवावं. जय बाबाजी, जय भारत माता.
आपल्या दृष्टिकोनातून कोण योग्य उमेदवार आहे, आपण कोणाला मतदान केलं?
ही जनता जनार्दन जनता जनार्दन ओळखणार आहेत.
नाही नाही पण आपण कोणाला मतदान केलं?
त्या त्या भावना सांगायची आवश्यकता नाही.
आपल्या दृष्टीने योग्य उमेदवार कोण?
आमच्या आमच्या हृदयाने जो आवाज दिला त्यांनाच आम्ही मतदान केलेलं आहे.
म्हणजे असं नाही. अच्छा, ठीक आहे.
तर शांतिगिरी महाराज यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण पाहतोय.
हा, तुम्ही हार घातला, काय कारण होतं हार घालण्याचं?
तर बघा, त्या ठिकाणी अत्यंत मत मतदान हे अत्यंत पवित्र आहेत आणि सर्व या ठिकाणी इथले नागरिक सर्व या ठिकाणी या यंत्राजवळ यंत्राजवळ येऊन या ठिकाणी ते आपलं मतदान करणार आहेत आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक सद्बुद्धी व्हावी, सद्बुद्धी व्हावी आणि आपलं मत मत भारत मातेला त्या ठिकाणी काय करा, भारत मातेला त्या या ठिकाणी कामात यावं अशा रीतीचा भावना विचार सर्वांच्या मनात रो रुळावा आणि भ भविष्यामध्ये कोणाला पश्चाताप होण्याची पाळी यावं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी एक पवित्र हार या ठिकाणी भारत माता म्हणून आम्ही त्या ठिकाणी युएन मशीन या ठिकाणी अर्पण केलेला आहे.
हम्म, क्या बात है. चलो ठीक आहे, चलो.
शांतिगिरी महाराजांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. नाशिकमधून आपला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. थेट जाणार आहोत भाग्यश्री यांच्याकडे. भाग्यश्री,
तर प्रज्ञा, मी म्हणजे माझं म्हणणं होतं की सकाळीच आरोप झालेले आहेत, राजन विचारे यांच्याकडनं हे आरोप झालेले आहेत की बोगस मतदान होणार आहे. त्या संदर्भात त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील केलेली आहे. त्यांनी लोकांना देखील आवाहन केलंय की लवकरात लवकर जितकं शक्य आहे तितकं लवकर बाहेर पडा आणि मतदान करण्यास सुरुवात करा. नागरिकांची तक्रार देखील इथे सुरू झालेली आहे. सकाळीच एक हंसराज गाडा नावाचे नागरिक भेटले, त्यांनी इथे सांगितलंय की त्यांना स्लीप पक्षाकडनं मिळालेली नाही, त्यामुळे आतमध्ये त्यांना घेतलं जात नाहीये. त्यामुळे सगळाच गोंधळ देखील सकाळपासून पाहायला मिळतोय ठाण्यात. ही लढाई जी आहे ही शिवसेनेविरुद्ध शिवसेना असणार आहे, त्यामुळे धनुष्यबाण विरुद्ध मशाल, नेमकं मतदान राजा जो आहे तो नेम कोणाच्या पारड्यात मत टाकतोय हे बघणं इथे औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच त्याबरोबरीनं आपण बघतोय की इथे सगळ्याच ठिकाणी कशा पद्धतीनं मतदान होतं हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं असणार आहे आणि सध्या अनिल अंबानी हे सुद्धा मतदानासाठी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पुन्हा एकदा देवेंद्र यांच्याकडे जातीये. देवेंद्र, सध्या आपण जर बघितलं तर लढत अतिशय प्रतिष्ठेची असणार आहे आणि दोन्हीकडनं आपण बघतोय प्रचंड जोर लावला गेलेला होता आणि सध्या जर तुम्ही पाहिलं तर या भागामध्ये मतदार राजा हा किती पद्धतीनं, म्हणजे कारण दोन्ही उमेदवार जर बघितलं तर दोन्ही नवीन उमेदवार आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्यामुळे निकम असेल किंवा गायकवाड असतील, लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे का? लोक मोठ्या संख्येनं बाहेर पडताना दिसत आहेत का?
नक्कीच प्रज्ञा, वांद्र्यामध्ये सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आपण मी थेट आपल्याला दृश्य दाखवतो की जे मतदार आहेत ते आता मतदान केंद्रावरती आलेले आहेत. मतदान जे आहे ते सुरू झालेलं आहे. या ठिकाणी काही प्रमाणात जी मतदारांची रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. वांद्रे उत्तर मध्य मुंबईमधल्या वांद्र्यामधलं हे मतदान केंद्र आहे आणि या भागामध्ये सुशिक्षित वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्याचसोबत झोपडपट्टी बहुल भाग देखील आहे. आणि असं असलं तरी मतदार जे आहेत आता सकाळपासूनच या ठिकाणी अगदी सात वाजल्यापासून मतदान सुरू झालेलं आहे. त्याच्यापूर्वीच जे आहे ते मतदार या ठिकाणी आलेले आहे. काही प्रमाणात रांग देखील लागलेली आपल्याला पाहायला मिळते. या मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर हा उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ आहे. इथे काँग्रेसचे जे आमदार आहेत, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत वर्षा गायकवाड विरुद्ध महायुतीचे जे उमेदवार आहेत उज्ज्वल निकम यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे आणि त्यामुळे ही जी काही काटेकी टक्कर होणार आहे आणि यामध्ये आता मतदार राजा कोणाच्या बाजूने उभा राहणार आहे, काय कौल देणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आपल्याला प्रज्ञा माहीत आहे की मुंबईकडे जे आहे खास करून राजकीय वर्तुळाचं नव्हे तर सबंध देशाचं लक्ष लागलेलं आहे. कारण गेल्या काही वर्षापासून मुंबई असेल, मुंबईतलं जे राजकारण असेल ते एका वेगळ्या पद्धतीत आणि एका वेगळ्या वळणावरती आलेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये काय होणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे. मुंबईतले जे सहा मतदारसंघ आहेत या सगळ्या मतदारसंघांमध्ये एक प्रकारे काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. आज दिवसभरात कशा पद्धतीने हे सगळं मतदान पार पडत आहे, मुंबईकर किती प्रमाणात बाहेर पडतोय हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोग असेल, स्थानिक प्रशासन असेल, पोलीस यंत्रणा असेल किंवा आपण आपण स्वतः देखील आपल्या चॅनेलच्या माध्यमातून एन डी टी व्ही मराठीच्या माध्यमातून मतदारांनी, मुंबईकरांनी बाहेर पडावा आणि मतदानाचा हक्क बजावावा अशा पद्धतीचं कॅम्पेन जे आहे ते गेल्या काही दिवसापासून चालवलेलं आहे. त्यामुळे आजच्या खऱ्या लोकशाहीचा जो उत्सव असतो आणि आजच्या दिवशी मतदार किती मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि आपलं देखील पुन्हा मतदारांना आव्हान असेल की मतदारांनी बाहेर यावं आणि आपल्या मतदानाचा हक्क जरूर बजावावा. प्रज्ञा.
नक्कीच, आणि प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोत.